मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या एका सबस्क्रायबरने पाठवलेली एक गोष्ट सांगणार असय. आणि आज हा सोमवार, गोष्ट आपली रविवारी येता, पण काल तब्येत ठीक नसल्यामुळे आज मी गोष्ट घेऊन इलेलो असय. तर ही गोष्ट आपल्या सबस्क्रायबर सोनाली कुलकर्णी यांनी आपल्याक पाठवलेली असा. याआधीसुद्धा यांनी बरेच गोष्टी आपल्याक पाठवलेले होते आणि आता परत त्यांनी पुण्यातल्या नवले ब्रिजवर घडलेली एक गोष्ट आपल्याक पाठवलेली असा. आता ती नेमकी गोष्ट काय हा ती बघूच्या आधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी पुण्यातल्या नवले ब्रिजबद्दल ऐकला असालच, कारण त्या ब्रिजवरचे होणारे अपघात ह्या काय आता नवीन नाही रावला. तुम्ही यूट्यूबवर शोधलास तर नवले ब्रिजवर नेमका काय काय घडतं याची अधिक माहिती मिळवणारे नक्कीच व्हिडिओ गावतील. पुण्यासून खेडशिवापूरला जाताना एक रोड लागता आणि थंय एक छोटासा गाव असा कासुर्डी नावाचा. थंय रावणाऱ्याच एका कुटुंबियांसोबत हृदय पिळवटून टाकणारो प्रकार ह्या नवले ब्रिजवर घडलो. त्यांच्या त्या सुखी परिवारात करण पवार आणि त्यांचे दोन छोटे बहिणी आणि आईवडील असे रवत होते. करण पवार यांची मोठी बहीण म्हणजेच कीर्ती यांचं मागच्याच वर्षी लग्न झाला होता आणि त्यांची बारकी बहीण म्हणजे कावेरी ही पुण्यातल्या एका कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण करत होती आणि करण पवार यांचा स्वतःचा मेडिकल होता, त्यामुळे ते मेडिकल चालवायचे आणि त्यांच्या आईवडिलांची शेती होती, त्यामुळे ते शेतीत काम करायचे. त्यांचं मेडिकल चांगला चालत असल्यामुळे त्यांना पैशाची काही कमी नाही होती, सगळा काही चांगला चालला होता. त्यांच्याकडे दोन दोन गाडीसुद्धा होते. मग त्यानंतर त्यांची मोठी बहीण कीर्ती बाळंतपणासाठी त्यांच्या घराकडे गेली होती. सगळेजण खूप आनंदी झाले होते आणि त्यांनी ठरवलेला होता की कीर्तीचं बाळंतपण पुण्यातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये होऊ गया, कारण पहिला बाळंतपण असा आणि कीर्तीचं सासरसुद्धा या कात्रजका होता, म्हणून त्यांनी थंयच्याच जवळच्या एका हॉस्पिटलात तिचं नाव नोंदवल्याने कीर्तीचं सासर आणि माहेर या तसं जवळच असल्यामुळे ती बऱ्याचदा आपल्या माहेरी ये जा करायची. तिच्या नवऱ्याकडे स्वतःची टू व्हीलर असल्यामुळे ती आपल्या नवऱ्यासोबत माहेरी यायची. पण एक दिवशी माहेरी येत असताना तिच्यासोबत एक भयंकर प्रकार घडलो.
कात्रज बोगद्यात जेव्हा त्यांची गाडी शिरली तेव्हा तिका असं जाणवूक लागला की कोणतरी तिचो पाठलाग करता. तेव्हा तिचो पाचवो महिनो चालू होतो आणि तेव्हा तिका ते स्पष्ट दिसला होता की एक बाई गाडीच्या वेगान तिच्या मागसून धावता. आता तो तिचो भास होतो की खरोखरच ते काय होता ह्या नाही माहिती, पण असो काहीसो प्रकार तिच्यासोबत घडलो आणि त्या दिवसापासून ती खूपच घाबरली होती. पण असा जर काय घडला तर घरचे सुद्धा घाबरतातच. जेव्हा कीर्ती माहेरी इली तेव्हा आई तिका चांगलीच रागावली आणि सगळ्यात आधी तिची नजर वगैरे काढल्यान. पण त्याच दिवशी रात्री कीर्तीक ताप इलो. मग त्यानंतर कीर्तीच्या आईन सासरच्यांका फोन केल्यान आणि ती त्यांका म्हणाली की आता पाचवो महिनो होईत इलो आणि आता असो प्रवास करणं योग्य नाही, त्यामुळे बाळंत होईपर्यंत आम्ही का हयच ठेवून घेतो. आणि त्यावर तिचे सासरचे सुद्धा तयार झाले. पण त्या दिवसापासून कीर्तीची अवस्था मात्र बदलूनच गेली. ताप तर इलोच होतो, पण त्या तापात ती कायम वेड्यासारखी बोलाक लागली होती. मधीच हसायची, मधीच कायम बडबडायची आणि आपल्या नवऱ्याकडे बघून म्हणायची,
माका नवले ब्रिजवर नेऊन सोडा, माका नवले ब्रिजवर नेऊन सोडा.
पण ती असा कशाक म्हणता ता कोणाकच काय समजत नाही होता. पण तिची ती सगळी अवस्था बघितल्यानंतर सासरच्यांका काय सांगूचा ह्याच काय कळत नाही होता. कीर्तीचो नवरो सुद्धा खूपच घाबरलो होतो. त्याने सुद्धा घरच्यांका काय सांगूक नाही होता आणि काय सांगतलो. पण अक्षरशः ती रात्रभर तशीच बडबडत होती, कोणाकच आवरत नाही होती. मग वायच औषध वगैरे दिल्यानंतर ती शांत झाली. मग त्यानंतर तिचो नवरो कीर्तीच्या भावाक म्हणालो, ही बरी होत नाही तवसर मी हयत थांबतय. पण कीर्तीच्या सासरी मात्र सगळ्यांका प्रश्न पडलो होतो की नेमका झाला काया, की त्यांचो मुलगो सुद्धा परत इलो नाय, तो तर तिका सोडून परत येणार होतो, मग तो पण कित्या थांबता? आणि खरा कारण अजून त्यांका समजलाच नाही होता. मग या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी सगळेजण रात्री झोपले होते. तेवढ्यात अचानक स्वयंपाकघरासून आवाज इलो. तशी कीर्तीच्या लहान बहिणीक जाग इली आणि जशी ती स्वयंपाकघरात येऊन बघता तेव्हा तिका थंय जा काय दिसला ता दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिची मोठी बहीण म्हणजेच कीर्ती, जी पाच महिन्यांची गर्भवती होती, ती अक्षरशः फ्रिजात ठेवलेला जेवण होता ता अक्षरशः उपसून उपसून अदास्यासारखी खायत होती. आणि ता सगळा दृश्य बघून कावेरी थंयच बेशुद्ध झाली. पण तरीसुद्धा कीर्तीवर कायच फरक पडलो नाही. ती फक्त सगळ्या तोंडात कोंबत होती. मग काही वेळान कीर्तीच्या आईक सुद्धा जाग गेली. कोणतरी काहीतरी खायत होता. तिका वाटला की मांजूर वगैरे तरी इला नाही ना, म्हणून ती पटकन उठली आणि स्वयंपाकघरात इली. तेवढ्यात तिचं लक्ष खाली बेशुद्ध पडलेल्या कावेरीकडे गेलो. तसा तिने पटकन तिच्या तोंडावर पाणी मारल्यान आणि तिका शुद्धीवर आणल्यान. कावेरी जशी शुद्धीवर इली तशी तिची आई तिका विचारूक लागली, अगो काय झाला? त्यावर कावेरी म्हणाली, दीदी दीदी. अगो काय झाला कीर्तीचा? तशी कावेरी पुढे बघूक लागली, पण थंय काय कीर्ती दिसत नाही होती. पण सगळा ओट्यावर उष्टा करकटा पडला होता आणि ता सगळा दृश्य बघून तिची आई तर बघतच रावली आणि तिका विचारूक लागली, अगो ह्या काय केलं? कोण इला होता किचनमध्ये? मांजूर वगैरे इला की काय? तसं कावेरीन तिच्यासोबत घडलेलं सगळं प्रकार आपल्या आईक सांगितल्यान आणि आपल्या लहान मुलीची ती गोष्ट ऐकान तिच्या आईची तर बोबडीच वळली. मग ते दोघेजणी धावत धावत कीर्तीक शोधूक लागले, पण तेंका काय कीर्ती गावत नाही होती. बघता बघता संपूर्ण घरातले जागे झाले आणि ह्यो सगळं प्रकार ऐकान चांगलेच घाबरून गेले आणि कीर्तीक शोधूक लागले. तसो हसण्याचो मोठमोठ्यान आवाज येऊक लागलो आणि तो आवाज गच्चीवरनं येत होतो. जसे सगळेजण धावत धावत गच्चीवर पोचले आणि त्याने समोर जा काय दृश्य बघितल्याने ता दृश्य बघून सगळ्यांच्या अंगावर काटो इलो. कीर्ती अक्षरशः पोटावर उलटी झोपली होती आणि खरा तर असा करूचा नाही होता, कारण तिचो पाचवो महिनो चालू होतो आणि अक्षरशः ती गाडाबडा लोळत होती आणि एकच वाक्य म्हणायची,
माका नवले ब्रिजवर नेवा, ती माझी वाट बघता.
ती सतत ह्याच बोलूक लागल्यामुळे शेवटी मग तिच्या घरच्यांनी ठरवल्याने की हिका आता थंय घेऊनच जाऊया, असं थंय काय हा आणि कोण हिची वाट बघता, कदाचित थंय गेल्यावर हिका बरा वाटात, हिच्यात जो कोण असा तो निघान जायत असो काहीसो विचार करून त्यांनी पुढच्या दिवशी तिका गाडयेत बसवल्याने आणि ते सगळेजण पुण्याच्या नवले ब्रिजच्या दिशेने निघाले. पण जसं कात्रज घाट जवळ येता तशी कीर्ती मोठमोठ्यान हसाक लागली आणि तिच्या आवाजात सुद्धा बदल जाणवूक लागलो. आणि जशी त्यांची गाडी कात्रज घाटात प्रवेश करता तशी ती कोणाकच आवरेनाशी होऊक लागली, कारण तिका त्याच जागी काहीतरी लागला होता आणि ती परत त्याच जागेवर येऊन पोचली होती. कदाचित त्याचमुळे असो काहीतरी प्रकार घडलो असावो. पण मागे बसलेल्यांनी तिका कसा बसा पकडून ठेवलेला होता. पण जसं तो कात्रज घाट संपलो तशी ती परत शांत झाली आणि अचानक रडत रडत आपल्या आईक म्हणाक लागली की माका लघवीक झाला, गाडी थांबवा. आता असा सगळा म्हटल्यानंतर तेंका तर गाडी थांबवचीच लागली. मग आई तिका पकडून गाडीच्या खाली उतारली आणि जसं ती गाडीचा दार लावता आणि बाजूक बघता तर एका क्षणापूर्वी बाजूक असलेली कीर्ती थंयसून नाहीशी झाली. तसे सगळेजण तिका शोधूक लागले. तेव्हा त्यांचं लक्ष बाजूच्या डोंगरावरच्या झाडावर गेलो अक्षरशः कीर्ती त्या झाडावर सरासरा चढली आणि वरच्या फांदीवर जाऊन बसली. तसे सगळेजण थंय धावत गेले. तिचो भाव, तिची बहीण तिका विनवणी करूक लागले की खाली ये, अगो काय करतस या. एकतर ती गर्भवती होती, ज्यामुळे सगळ्यांका अजूनच भीती वाटाक लागली. ती कोणाचंच काय ऐकाक तयार नाही होती. मग शेवटी तिच्या भावान कसा बसा भावापुता करून करून तिका वरती चढान कसा बसा खाली उतरल्यान आणि ते तिका परत गाडयेत घेऊन इले. पण त्यावेळी त्यांनी ठरवल्यानी की कायव झाला तर एका गाडयेच्या खाली उतराक द्यायचा नाही आणि ते थंयसून सरळ निघाले नवले ब्रिजवर. जशी त्यांची गाडी नवले ब्रिजवर येऊन पोचता तसा अचानक कीर्ती काय झाला काय माहिती, तिने पटकन चलत्या गाडीतच दार उघडूक बघितल्यान. आता चलत्या गाडीत जरी खाली उतारली तर हिका लागतला म्हणून पटकन गाडी थांबवल्यानी तशी ती पटकन खाली उतारली. सगळेजण तिका पकडून होते, पण ती जीवाच्या आकांतान कोणाक तरी शोधत होती आणि मोठमोठ्यान नाव घेत होती,
रेणुका, रेणुका, रेणुका.
आणि तिच्या डोळ्यात पाणी येऊक लागला. आणि तेवढ्यात तिने सगळ्यांचो हात झटकल्यान आणि पळत पळत ती सगळीकडे शोधूक लागली आणि मोठमोठ्यान रेणुकाचं नाव घेऊक लागली. ह्या सगळ्यांका कायच समजत नाही होता की नेमका चल्ला काया. आणि त्याच वेळेक जी कीर्तीची बहीण होती कावेरी, तिका अचानक काहीतरी झाला आणि ती पटकन मोठमोठ्यान रडाक लागली. कावेरी कसं रडताना बघून सगळेजण तिका विचारूक लागले, अगो काय झाला, रडतं कशाक? अगो काय नाही होचा तुझ्या बहिणीक, आपण हो ना, तिका काय होऊक नाही देवचं. पण कावेरी रडत होती त्या मागचा कारण काय तर वेगळाच होता. बघता बघता कावेरी सुद्धा थंयना पळाक लागली. त्यामुळे आता हेंका समजत नाही होता की कीर्तीकडे बघू की कावेरीकडे. अर्धे जण कीर्तीच्या दिशेन पळाले तर अर्धे जण कावेरीच्या. आणि अखेरीस कावेरी आणि कीर्ती एकमेकांच्या समोर इले. जेव्हा त्या दोघींची नजर एकमेकांवर पडली त्या क्षणी ते दोघांच्या तोंडासून शब्द बाहेर पडण्यास बंद झाला. ते दोघी जणी धावत धावत एकमेकांच्या जवळ इले आणि त्या दोघींनी एकमेकांका घट्ट मिठी मारल्यानी आणि ओक्साबोक्सी रडाक लागले. आणि बाकीचे सगळेजण त्या दोघांका फक्त बघत होते, कारण त्यांका अजूनही समजत नाही होता की ह्या सगळा काय चालला. ती जवळजवळ पाच दहा मिनिटा एकमेकांका घट्ट मिठी मारून रडत होती आणि त्यानंतर ती शांत झाली आणि एकदम दोघवली बेशुद्ध पडली. तसे सगळेजण त्यांका पकडूक धावले. काही वेळ ती शुद्धीवर इली नाय म्हणून त्यांका गाडीत बसवल्यानी आणि घराकडे घेऊन इले. घराकडे इल्यावर ते दोघवले जणी शुद्धीवर इले आणि त्या दोघांका शुद्धीवर इलेला बघून घरच्यांच्या जीवात जीव इलो. डॉक्टरसुद्धा इले होते. डॉक्टरांनी सगळ्यात आधी कीर्तिक तपासलेनी आणि ते म्हणाले, तुम्ही काही एक घाबरा नको, बाळ एकदम सुखरूप असा. डॉक्टरांचं ह्या वाक्य ऐकल्यानंतर सगळ्यांका खूप आनंद झालो. पण अजून कोडा मात्र सुटला नाही होता. म्हणून कीर्तीचे भाव करण पवार ह्यो सगळो नेमको काय प्रकार हा हेचो उलगडो करूसाठी ते त्या ठिकाणी गेले आणि थंयसून माहिती काढूक लागले. माहिती काढण्याच्या दरम्यान तेंका अशी एक गोष्ट समजली, जी गोष्ट ऐकान त्यांचं हृदय तर पिळवटूनच गेला. ते तसेच घराकडे इले आणि त्यांनी ती सगळी गोष्ट संपूर्ण घरच्यांका सांगितल्यानी आणि ती गोष्ट ऐकान सगळ्यांच्या डोळ्यात पाणी इला. तर झाला असा होता की नवले ब्रिजवर एका मुलीचा अपघात झालो आणि अपघात झाल्यानंतर तिच्याकडे जो फोन होतो त्यावरनं एका माणसान तिच्या आईक फोन लावल्यान आणि तिका म्हणालो की तुमच्या मुलीचो नवले ब्रिजवर अपघात झालो हा, तुम्ही ताबडतोब येवा. आता असं ऐकल्यानंतर खंयची आई गप्प बसतली? ती खूपच घाबरली आणि ती गाडी काढून सुसाट वेगान नवले ब्रिजच्या दिशेने येऊक लागली. तिका ह्याव माहिती नाही होता की तिची मुलगी जिवंत हा की नाय, तिका काय लागला, कितपत लागला. तिच्या डोक्यात सारखे विचार चालू होते आणि त्याच दरम्यान खात्रज घाटात तिचो अपघात झालो आणि अपघातातच ती जागीच ठार झाली. ती आपल्या मुलीक बघूक येत होती आणि खरा तर तिची मुलगीसुद्धा जिवंत नाही होती, तिचंसुद्धा जागीच मृत्यू झालो होतो. पण तिच्या आईक मात्र तिच्या मुलीक बघूक गावला नाही. म्हणूनच त्या आईचो आत्मा त्या घाटात भटकत होतो आणि नवले bridge का तिका जावचा होता, आपल्या मुलीक बघूचा होता, म्हणून ती मार्ग शोधत होती. तेवढ्यात तिका कीर्ती गावली आणि कीर्तीच्या मदतीन ती नवले bridge का येऊन पोचली आणि अखेरीस ती आपल्या मुलीक भेटली. तिची मुलगीसुद्धा थंयच होती. जेव्हा तिने आपल्या मुलीक हाक मारल्यान तसो तिच्या मुलीचो आत्मा कावेरीच्या अंगात शिरलो आणि म्हणूनच कीर्ती आणि कावेरी एकमेकांका घट्ट मिठी मारून मोठमोठ्यान रडले. त्या मागचं कारण ह्या आणि ह्या प्रकाराक जास्त दिवस झाले नाही होते, म्हणून कदाचित त्या दोघांचे आत्मा थंय होते आणि त्या दोघांका एकमेकांका भेटायचा होता आणि त्या सगळा शक्य झाला कीर्ती आणि कावेरीमुळे. मंडळी, आज पुरता एवढाच. मित्रांनो, तुमका ही गोष्ट कशी वाटली ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच एक आगळी वेगळी आणि भयंकर गोष्ट घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.